संपूर्ण देशभरामध्ये गणपती बाप्पाचा उत्साह पाहायला मिळतोय गणेशोत्सवाचा उत्साह आहे आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या चो झी चोवीस तासच्या ऑफिसमध्ये देखील बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब आज आपल्या ऑफिसमध्ये आलेले आहेत सर दरवर्षीप्रमाणे आमच्या बाप्पांच्या स्वाश बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही आलेल्या आहेत काय पद्धतीच्या भावना आहेत देशभरात एकीकडे आज गणेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होतोय तुम्ही देखील बाप्पांचं दर्शन घेतलं आहे काय बाप्पांकडे मागितलं बाप्पाकडे मागायची काय गरज आहे त्यांना माहीत आहे सगळं आणि विघ्नार्थ आहेत आणि गणेश चतु गणपती बाप्पाचं आगमन महाराष्ट्रात देशात झालेलं आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये सगळीकडेच खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर गणेशोत्सव साजरा होतो आणि हजारो लाखो गणेश भक्त त्याचा गणपतीच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेले असतात आनंद उत्सव असतो हर्षोल्लोस सगळ्या जल्लोषामध्ये हा गणपती उत्सव साजरा होतो आणि हजारो गणेशभक्त घरी गणपती बसवतात आणि एक वेगळं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात देशभरामध्ये दे, गणपती उत्सवानिमित्त होत असतं आणि म्हणून मी गणपतीकडे काय या राज्यातला बळीराजा सुखी होऊ दे त्याच्यावरची सगळी विविध संकटं दूर होऊ दे आणि आमच्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी या महाराष्ट्रातली सर्व जनता सुखी समृद्धी आनंदी होऊ दे त्यांच्यावरची सगळी विघ्न संकट दूर होऊ दे हेच नेहमी बाकी काही नाही ते गणपती बापाला माहीत आहे त्यामध्ये ते बोलावं लागत नाही सर राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा गेल्या काही दिवसांपासून चर्चेत होता सरकारनं जी आर काढला जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेतलं गुलाल उधळला मात्र आजही जे जी आर निघालेत त्यावरून काहीसा संभ्रम आहे मराठा संघटनांमध्ये देखील आपल्याला दोन मतप्रवाह पाहायला मिळत आहेत काही लोक त्याबद्दल आहेत तुम्ही काय सांगू शकता मराठा समाजाला आणि जो जी आर काढला आहे शासनाच्या वतीनं त्या संदर्भात कालचा जो जी आर काढला त्या बाबतीमध्ये अगोदर उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील प्रताप सरनाईक पण होते त्यानंतर आणि आपले मंत्रिमंडळातील सर्व मंत्री होते त्या समितीमधले आणि तो पूर्णपणे जे आरचा ड्राफ्ट जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांनी वाचला त्यांच्या सहकारी जे एक्सपर्ट आहेत त्यांनीही वाचला आणि हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भामध्ये आ, तो जी आर शासनाने काढला मुख्यमंत्री देवेंद्रजी मी स्वतः अजितदादा आणि आमची उपसमिती आणि जे काही एक्सपर्ट होते त्याचबरोबर ॲडवोकेट जनरल या सगळ्यांशी चर्चा करून तो जी आर आ, काल काढलेला आहे आणि त्यामुळे त्या जी आरच्या माध्यमातून जे हैदराबाद गॅझेटचा उल्लेख ही केलेलं आहे त्यामध्ये आणि हैदराबाद गॅजेट हैदराबादच्या गॅजेटमध्ये कापू आणि कुणबी अशा प्रकारच्या ज्या काही दोन वर्ग आहेत आणि ते म्हणजे शेतकरी शेतकरी म्हणजे कुणबी अशा प्रकारचा ते उल्लेख आहे आणि त्यामुळे कुणबी प्रमाणपत्र देण्याची जी पद्धत आहे कार्यपद्धती आहे ती अधिक सोपी व्हावी सुलभतेने कुणबी प्रमाणपत्र मिळावेत हे कायद्यामध्ये आहे आणि कुणबी प्रमाणपत्र जो मागणी करेल त्याने प्रतिज्ञापत्र सादर करावं आणि गावातील कुळातील कुणीतरी पूर्वज त्याचं कुणबी प्रमाणपत्र असावं आणि त्याचा आधार घेऊन मग जी ते गाव लेवलची जी कमिटी आहे त्याच्यामध्ये महसूल ग्रामपंचायत आणि कृषी विभागाचे अगदी गाव लेवलचे गाव पातळीवर त्याचं व्हेरिफिकेशन होऊन त्याची राहणीमान त्याचं परंपरा त्याचा व्यवसाय या सगळ्या गोष्टींची खातरजमा करून कुणबी प्रमाणपत्र देण्याची जी काही पद्धत आहे ती सोपी आणि सुटसुटीत व्हावी hmm. आणि त्यामुळे त्या जी आरमध्ये तशाच प्रकारचा उल्लेख आहे आणि त्यामुळे ओबीसी समाज hmm. त्याचं कुठलंही आरक्षण कमी होऊ नये त्यांचं कुठलंही नुकसान होऊ नये ही भूमिका सरकारची या यापूर्वीही होती आजही आहे आणि मला वाटतं यामुळे कुणबी प्रमाणपत्र जलद गतीने मिळेल आणि पद्धत सोपी होईल अशा प्रकारचा तो जी आर आहे आणि तो जी आर देण्यापूर्वी पूर्ण संपूर्ण त्याचा ड्राफ्ट मनोज चिरंगे पाटील आणि त्यांच्या सर्व लोकांनी वाचवून घेतला होता सर ओबीसी समाजाचा तुम्हीच उल्लेख केला मात्र ओबीसी आता याला प्रचंड विरोध होतोय मंत्री छगन भुजबळांनी देखील या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे इतकंच नाही तर कोर्टामध्ये जाण्याचा इशारा दिलेला आहे पुढच्या भूमिका सरकारची काय असणार आहे कारण ओबीसी संघटनांचं देखील आपल्याला प्रचंड आक्रोश पाहायला मिळतोय खरं म्हणजे यामध्ये काही लोकांनी मी पाहिलं तुमच्या वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून की ओ बी सी नेते बबनराव तायवाडे यांचं काही वेगळं मत आहे की याच्या बाबतीमध्ये ओबीसीला कुठलाही धक्का नाही नुकसान नाही पण माझं म्हणजे जे, जे, जे आ, मी देखील जे काही पाहतो आहे यामध्ये याची माहिती भुजबळ साहेबांनी देखील म्हटलं की याची संपूर्ण माहिती मी घेतो वकिलांशी सल्ला मसलत करतो आणि त्यानंतर मग पुढची भूमिका जाहीर करतो त्यामुळे मला वाटतं याच्यामध्ये जे काही जी आर काढलेलं आहे त्यामध्ये जो कायदा आहे ओबीसी प्रमाणपत्र देण्या सॉरी कुणबी प्रमाणपत्र देण्याचा ती पद्धत जी आहे आणि जो कायदा आहे तो जुना आहे आम्ही नवीन असा कुठला कायदा तयार केलेला नाही परंतु कुणबी नोंद असेल कुणबी त्याला तात्काळ प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आणि त्या कायद्याच्या आधारेच हा जी आर काढलेला आहे त्यामुळे मला वाटतं त्याची नीट माहिती घेतली आणि तो त्याचा अभ्यास केला तर हा संभ्रम आणि जी नाराजी आहे ती दूर होऊ शकते सर सरकारनं जी आर काढल्यानंतर जरांगे पाटलांनी स्वागत केलं मात्र विरोधकांनी काहीशी टीका केलेली आहे श्रेयवादाचे देखील आरोप विरोधकांकडनं केले जातात या सगळ्या प्रकरणात त्याच्यामध्ये श्रेयवादाची लढाई कुठलीच आमची नाही महायुती म्हणून आम्ही एकत्र आहोत सगळे आणि निर्णय देखील घेतला तो मराठा समाजाला न्याय देण्यासाठी घेतला आहे आणि एक ब गरजवंत मराठा समाज आ, ही भूमी ही भावना ठेवूनच आम्ही निर्णय घेतलेला आहे त्यामुळे श्रेयवादाच्या भानगडीमध्ये कधी आम्ही पडलो नाही पडणारही नाही फक्त एवढंच आहे की या कुठलाही निर्णय घेताना एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर अन्याय होऊ नये ही भूमिका आमची सरकारची आहे त्यामुळे मला वाटतं यामध्ये व्यवस्थित चर्चा आणि माहिती घेतली तर बऱ्याचशा प्रमाणावर संभ्रम जे आहेत ते दूर होऊ शकेल सर वाशीमध्ये जारांगे पाटील आलेले होते त्या ठिकाणी तुम्ही गेलात छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्ही छप शपथ घेतली मात्र पुन्हा एकदा जारंगे पाटील आणि मराठा आंदोलकांना मुंबईत यायला लागलं आता हा जो जी आर काढला आहे त्यानंतर तुम्ही काय आश्वस्त करताय मराठा समाजाला पुन्हा एकदा आंदोलनाची गरज पडणार आहे कारण दोन महिन्यांचा कालावधी सरसकट आणि सगळे सोयऱ्यासंदर्भात दिल्या आहेत काही गोष्टी किचकट आहेत कायदेशीर आहेत अडचणी आहेत त्या सर्व कायद्यात टिकल्या पाहिजे आणि कुठल्याही प्रकारे कायद्यावर टिकणारं कोर्टामध्ये टिकणाराच निर्णय आपण घेतला पाहिजे वाशीमध्ये मी गेलो आणि त्यांना जी अधिसूचना आम्ही जे नोटिफिकेशन त्याचाही ड्राफ्ट त्यांनी वाचला होता आणि जी अधिसूचना काढल्यानंतर त्यानंतर जस्टिस शिंदे कमिटी गठीत केली जवळपास मोठ्या प्रमाणावर नोंदी सापडल्या दहा लाखापर्यंत त्यांना आम्ही कुणवी प्रमाणपत्र जस्टिस शिंदे कमिटीने दिलं आणि त्याचबरोबर दहा टक्के आरक्षण ओबीसीचं कमी न करता वेगळं आरक्षण दिलं आणि जस्टिस सुक्रे आयोग गठीत करून आत्तापर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात मोठा सर्वे केला आम्ही साडेचार लाख लोकं त्या कामात होते दोन कोटी अठ्ठावन्न लाख हाऊसहोल्डचा सर्वे झाला आणि मोठा सर्वे झाला आणि यामध्ये मराठा समाज आर्थिक सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहे हे सिद्ध केलं आणि त्याच्यानंतर विशेष अधिवेशन बोलून दहा टक्के आरक्षण ओबीसीचं कुठलंही कमी न करता ते दिलं ते आज लागू आहे आणि ते आतापर्यंत टिकलेलं आहे सर जाता जाता मराठा समाजामध्ये जो काही संभ्रम आहे काही लोकांमध्ये सामान्य सर्वसामान्य मराठा समाजामध्ये त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता या संपूर्ण जी आरच्या नंतर जी आर, आर काढला त्याचा फायदा होणार कारण जे काही कुणबी नोंद जी आहे कुणबी प्रमाणपत्र आहे तो देण्याचा कायदाच आहे दोन हजार एकला झाल्यानंतर त्याचे नियम दोन हजार बाराला झाले आणि त्याप्रमाणे कायद्याप्रमाणे आपण दिलेला आहे आणि कायद्याच्या चौकटीत बसवून दिलेलं आहे कुठे व्हायलेशन केलेलं नाही आणि त्यामुळे मला वाटतं जे नियमानुसार दिलेलं आहे ते सरकार डिफेंड करेल आणि ओबीसी समाजाने देखील यामध्ये व्यवस्थित त्याची माहिती घेतली आणि जे आरचा अभ्यास केला तर मला वाटतं त्यांचाही संभ्रम दूर होईल कारण सम आमची भूमिका नेहमी एकच राहिलेली आहे कुठल्याही समाजाला न्याय देत असताना दुसऱ्या कुठल्याही इतर समाजावर ओबीसीवर असेल इतर समाजावर कुठलाही अन्याय होऊ नये ही भूमिका आमची सुरुवातीपासून राहिलेली आहे सर खूप खूप धन्यवाद तुम्ही जे चोवीस तासशी बातचीत केली यासाठी धन्यवाद